हिंदू मुस्लिम एकता आणि बंधुता यापुढेही टिकून राहील, कैलास तोडकरी. modnimb मागील इतिहास पाहता यापुढेही सर्व समाजातील, विशेषतः हिंदू मुस्लिम समाजातील एकता आणि बंधुता यापुढेही टिकून राहील, असं मत राष्ट्रवादीचे कैलास तोडकरी यांनी व्यक्त केलं. कैलास तोडकरी यांच्या वतीनं रमजान महिन्यानिमित्त मुस्लिम बांधवांसाठी iftar party देण्यात आली, त्याप्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना तोडकरी म्हणाले की ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पुढील काळातही मुस्लिम बांधवांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, असंही ते म्हणाले. या प्रसंगी मौलाना मोहसिन तांबोळी, राजू तांबोळी, झाकीर तांबोळी, कमालभाई शेख, मुबारकभाई शेख, रियाज तांबोळी, अख्तर तांबोळी, अल्पसंख्याक सेलचे जिल्होपाध्यक्ष आसिफ तांबोळीसह अनेक मुस्लिम बांधव उपस्थित होते. तर वेताळ परिवाराच्या वतीनं काल आयोजित केलेल्या iftar party प्रसंगी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजचे संपादक प्राध्यापक रमेश शिरसट यांनी विविध समाजाकडून मुस्लिम बांधवांना iftar party देण्यात येते, मुस्लिम बांधव ते स्नेहपूर्वक स्वीकारतात, त्यासाठी 10 दिवसाऐवजी 15 दिवस ही iftar party स्वीकारावी अशी विनंती केली होती. त्यावर सर्व मुस्लिम बांधवांनी पुढच्या वर्षीपासून आम्ही हिंदू बांधवांकडून देण्यात येणाऱ्या iftar पार्टीचा 15 दिवस स्वीकार करू असे सांगण्यात आलं. याचं स्वागत करून प्राध्यापक रमेश शिरसट यांनी सर्व मुस्लिम बांधवांचे आभार मानले. या प्रसंगी रिपाईचे नागनाथ ओहोळ, माजी सरपंच चांगदेव वरवडे, सदाशिव पाटोळे, मोहन मोरे, उपसरपंच अमित कोळी, राहुल पाटील, अतुल गाडे, बाजार समितीचे सतीश सुर्वे, किरण खडके, ग्रामपंचायत सदस्य दत्ता सुर्वे, गणेश महाडिक, किरण तोडकरी, अमोल ओहोळ, भारत घोलप, अनिल शिंदे, संतोष पाटील यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.